आपण प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या गोष्टीला घाबरतोच. प्रत्येकाच्या भीतीची व्याख्या ही नक्कीच वेगळी असेल, पण मृत्यू हा असे एक कॉमन फॅक्टर आहे ज्याला कुणी भीत नाही अशी व्यक्ती या जगातच अस्तित्वात नसेल. मृत्यूच्या रिलेटेड कोणता चित्रपट किंवा नाटक किंवा अन्य कोणतीही कलाकृती आजवर सादर केली गेली नव्हती. पण अभिनेत्री Madhuri Dixit Nene आणि श्रीराम नेने यांनी PANCHAK या चित्रपटाची निर्मिती करत मृत्यूचा एक विषय PANCHAK या चित्रपटातून मांडला. आता चित्रपट नेमका काय आहे, कथानक काय आणि तो कसा आहे हेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी रसिका शिंदे आणि तुम्ही पाहताय mumbai tarun bharat. तर चित्रपटाच्या कथानकाबद्दल सांगायचं झाल्यास कोकणातील एका गावातील खोत कुटुंबात अनंत काका म्हणजे अभिनेते दिलीप प्रभावळकर यांचं निधन होतं. त्यांचं निधन ज्यावेळी होतं त्यावेळेनुसार खोत कुटुंबाला PANCHAK लागतं. आता PANCHAK म्हणजे काय, तर जो व्यक्ती मरण पावलाय त्याच्या मृत्यूला एक वर्ष पूर्ण होण्यापूर्वी त्या घरातील 5 व्यक्तींचे मृत्यू हे अटळ असतात. आता आपण मरणार याची भीती खोत कुटुंबातील प्रत्येकालाच वाटते, पण स्वतः अनंत काका हे या अंधश्रद्धेच्या विरुद्ध असतात आणि आपल्या मरणानंतर कोणतेच अंत्यविधी करायची नाही अशी शेवटची इच्छा त्यांनी व्यक्त केली असते. मेडिकल कॉलेजला त्यांनी मृत्यूपूर्वी आपलं देहदान देखील केलं असतं. तर गंमत अशी होते की घरातील 2 व्यक्ती वगळता सर्वच जण घराला लागलेल्या पंचकाला घाबरतात आणि गुरुजींकडून ते PANCHAK कसं निघून जाईल यासाठी काय उपाययोजना करता येतील, काय पूजा अर्चा करता येतील याबद्दल त्या घरामध्ये वादविवाद सुरू असतात. थोडक्यात कोकणात देवाधर्माचं असलेलं अधिक महत्त्व आणि मृत्यूला देखील पूजा किंवा होम हवन करून टाळता येऊ शकतं, ते कसं ती मंडळी करतात हे या पंचकमध्ये मांडण्यात आले. आता मुळात सध्याच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रेक्षकांना हलक्या फुलक्या विषयांचे चित्रपट पाहायला अधिक आवडतात. त्यातही विषय हलका नसला पण जर का तो ॲक्शन चित्रपट असेल तर प्रेक्षक तो आवर्जून पाहतात. पण PANCHAK या चित्रपटाचा विषय हा मृत्यू आहे. अर्थात तो थोडा विनोदी अंगाने त्यांनी मांडलाय, पण मृत्यूचा खेळखंडोबा तितका तो विनोदी अंगाने देखील पाहावा असं खरं तर कुणाला वाटणार नाही. मुळात PANCHAK म्हणजे घरातल्या 5 जणांचा संभाव्य मृत्यू होणार, पण घरातील 1-2 व्यक्ती वगळता कुणीच आपला जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करताना या चित्रपटात दिसत नाही. त्यामुळे कथानक नेमकी कुणाभोवती फिरते हेच कळत नाही. दुसरी एक महत्त्वाची बाब ती म्हणजे संपूर्ण चित्रपट पाहताना कनेक्टिव्हिटी नसल्याचं जाणवतं. कोकणातील व्यक्ती श्रद्धाळू आहेत की अंधश्रद्धाळू यांचा नेमका अर्थ लेखकाला लिहिता आणि दिग्दर्शकाला मांडता आला नसल्याचं दिसून येतं. चित्रपटातील गाणी किंवा बॅकग्राऊंड म्युझिक कलाकारांच्या अभिनयापेक्षा अधिक प्रभावी वाटतं. मुळात चित्रपटाचा शेवट हा फारच आटोपता घेतल्याचं निदर्शनास येतं. आता वळूयात थोडं कलाकारांच्या अभिनयाकडे. या चित्रपटामध्ये 3 ज्येष्ठ कलाकार आहेत, दिलीप प्रभावळकर, भारती आचरेकर आणि सतीश आळेकर. या व्यतिरिक्त आदिनाथ कोठारे, तेजश्री प्रधान, आनंद इंगळे, नंदिता धुरी, दिप्ती देवी असे अनेक कलाकार आहेत. मुळात यातील 3 ज्येष्ठ कलाकारांनी उत्तम अभिनय केल्याचं दिसून येतं.
आदिनाथ कोठारे हा जरी या चित्रपटाचा प्रमुख अभिनेता असला तरी कुठेतरी त्याचा अभिनय फिका पडल्यासारखा आणि तोच तोच आदिनाथ कोठारेचा अभिनय हा त्याच्या इतर चित्रपटांमध्ये त्यांनी जसे अभिनय केले तसाच पंचकमध्ये देखील वाटतो, काही नाविन्य वाटत नाही. याशिवाय तेजश्री प्रधानची देखील या छोटेखानी भूमिका असली तरी ती महत्त्वपूर्ण आहे, पण तिच्या अभिनयात देखील कोणताच नाविन्य जाणवत नाही. या व्यतिरिक्त नंदिता आणि आनंद इंगळे यांनी खरं तर उत्तम अभिनय केलेत. आनंद हा पुण्याचा असूनही कोकणातील बोलीभाषा बोलण्याचा त्याचा उत्तम प्रयत्न जाणवतो. तर या चित्रपटामध्ये अभिनेत्री दिप्ती देवी हिने एका गुजराती मुलीचं कॅरेक्टर केलंय, ज्यात तिच्या तोंडी गुजराती भाषा ही मध्ये मध्ये मराठी भाषा बोलताना येत असते, त्यामुळे तिचा तो गुजराती ॲक्सेंट देखील खरं तर फार महत्त्वाचा वाटतो. पण इथे जे मूळ प्रमुख कलाकार होते आदिनाथ कोठारे आणि तेजश्री प्रधान यांचा अभिनय खरंच थोडा फिका पडल्यासारखा वाटतो. संपूर्ण चित्रपटाचा मतितार्थ सांगायचा झाल्यास मृत्यूसारख्या विषयावर आधारित कलाकृती नकारात्मक शेडकडे जाणारी वाटते. त्याला जर का कोणतं शास्त्रीय कारण जर दिलं असतं किंवा PANCHAK कसं लागतं, कोणत्या निकषावरून ते लागलं हे समजतं, कधी लागतं, या सर्व गोष्टी जर का सविस्तर मांडल्या गेल्या असत्या तर कथानकात अजून वजन आलं असतं असं वाटतं. याशिवाय एका दृश्यामध्ये मृत कुटुंबियांच्या घरी अंत्यविधीचं सामान पोहोचवणारी व्यक्ती भावनिकरित्या विचार न करता केवळ व्यवसायाचा विचार करते असं त्यांनी दाखवलंय आणि कुठेतरी हे दाखवून त्यांनी कोकणातील व्यक्तींच्या स्वभावाची चुकीची बाजू मांडल्याचं देखील वाटतं. आपला अभिनय आणि नृत्याने गेली अनेक वर्ष खरं तर प्रेक्षकांचं मनोरंजन करणाऱ्या माधुरी यांचा निर्मिती असलेला PANCHAK हा पहिला थिएट्रिकल चित्रपट थोडा फसला असं वाटतं, किंवा हाच विषय वेगळ्या पद्धतीने जर का हाताळला असता तर अधिक बरं वाटलं असतं. तुम्ही देखील PANCHAK पाहणार असाल किंवा पाहिला असेल तर तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात का, किंवा तुम्हाला हा कसा वाटला हे आमच्यापर्यंत नक्की कळवा. त्यासाठी Maha MTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर आम्हाला लाईक आणि फॉलो करा आणि इंस्टाग्रामवर देखील आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.